चला आज पटापट होणारा अख्खा मसूर बनवूया. तर मी रात्रीचा अख्खा मसूर भिजत घातला होता. नमस्कार मंडळी, मी आहे रेश्मा आणि तुम्ही पाहत आहात Mood and Food Marathi. तर दोन मोठे मोठे कांदे आणि दोन लाल भडक टोमॅटो, तसेच कोथिंबिरीच्या काड्या, लसूण आणि थोडंसं आल्याचं छान वाटण करून घेतलं. आलं लसूण पेस्ट माझ्याकडे संपली होती म्हणून मी याच्यातच टाकलं. आलं लसूण पेस्ट असेल तर आलं लसूण याच्यामध्ये घालायची गरज नाही आहे. सगळं मिक्सरला किंवा चॉपरला छान बारीक करून घ्यायचं. बघू शकता आपली पेस्ट तयार आहे. बऱ्याच लोकांना वाटतं की कोथिंबिरीच्या काड्या जून आहेत, तर जून काड्या वापरत नाही. तर ह्या कोवळ्या कोवळ्या काड्याच आहेत. पाला वेगळा करते आणि कोवळ्या कोवळ्या काड्या असतात त्या वेगळ्या करते. वाटणामध्ये त्या मी वापरत असते. आता गॅस चालू करून त्याच्यावरती कुकर ठेवायचा, त्याच्यामध्ये तेल घालायचं, जिरं कढीपत्ता घालायचा किंवा तमालपत्र घातलं तरी चालतंय. नंतर त्याच्यामध्ये आपण बनवून घेतलेली कांदा आणि टोमॅटोची प्युरी घालायची, तीसुद्धा चांगली परतून घ्यायची कलर बदलेपर्यंत किंवा तेल सुटेपर्यंत. नंतर याच्यामध्ये जगभरातले मसाले घालायचे, मीठ, मिरची पावडर, गरम मसाला, किचन किंग मसाला आणि हळद घातलेली आहे. धने पावडर घातली तरीसुद्धा चालते, माझ्याकडची संपलेली आहे आणि मुहूर्त कधी लागणार मलाच माहीत नाही आहे. नंतर ते सुद्धा छान मसाले सगळे परतून घ्यायचे. इथे मी रात्रीच अख्खा मसूर भिजायला ठेवला होता आणि आता अख्खा मसूर याच्यामध्ये मी घातलेला आहे. एक टिफिनमध्येच कॅन्सल झाला, त्याच्यामुळं मग थोडासा अख्खा मसूर मी बाजूला काढून ठेवला, जेणेकरून तो फ्रीजमध्ये ठेवून नंतर कधीतरी करता येईल. नंतर जेवढा गरजेचा होता तेवढा अख्खा मसूर याच्यामध्ये घातलेला आहे. छान सगळं मिक्स करून घेतलं आणि अख्खा मसूर बुडेल एवढंच पाणी घालायचं आहे, त्याच्यावरती पाणी घालायचं नाही किंवा ह्याच्यापेक्षा थोडंसं कमी असलं तरीसुद्धा चालतंय. कुकरचं झाकण लावायचं आणि दोन शिट्ट्या करून घ्यायच्या. दोन शिट्टीमध्ये मस्त अख्खा मसूर शिजलेला असतो. तर इथं मी कुकरला झाकण लावून दोन शिट्ट्या करून घेतलेल्या आहेत. पूर्ण प्रेशर गेल्यानंतर बघू शकता आपली अख्खा मसूरची मस्त अशी चमचमीत भाजी तयार आहे. वरून थोडीशी कोथिंबीर घालायची, छान असं मिक्स करून घ्यायचं पुन्हा एकदा आणि आपली अख्खा मसूरची भाजी तयार आहे. तर मी मागे एकदा फक्त टिफिन भरतानाचा व्हिडिओ केला होता अख्खा मसूरच्या भाजीचा. सगळ्यांनी म्हटले अख्खा मसूरची भाजी कशी बनवता ते दाखवा म्हणून दाखवली. इथं पिल्लूला टिफिन भरून दिलेला आहे, चपाती तयार आहे, वरण तयार आहे, भात तयार आहे. बरेच लोक म्हणतात आमटी करत नाही का, तर टिफिनला नाही का बऱ्यापैकी वरण खाणारीच लोकं आहेत, आमटी खाणारी फार कमी आहेत, अगदी एक दोन. त्याच्यामुळे सगळ्यांना मी वरणच देते आणि वरण खाणारे नसतील तेव्हा मात्र कालवणच देते. आता दोन्ही म्हणाल तुम्ही, म्हणजे वरण पण आणि कालवण पण, तर एवढं दोन्ही दोन्ही सकाळच्या गडबडीत बनवायला माझ्याकडे वेळही नाही आणि आणि मला ते काही परवडणार सुद्धा नाही. आज एक टिफिन पूर्णच कॅन्सल झाला म्हणा, पण त्यांनी लव जरा लवकर सांगितलं, त्याच्यामुळं भाजीचा जो अख्खा मसूर होता तो आपल्याला ठेवता आला, कणिकसुद्धा ठेवता आली, डाळ थोडीशी जास्त झाली, ठीक आहे. आणि ह्या हाफवाला टिफिनसुद्धा कॅन्सल होणार होता, पण त्यांना म्हटलं नाही आता स्वयंपाक तयार आहे, तुम्ही घेऊन जावा म्हणून, कारण त्यांनी भ खूप लेट सांगितलं होतं. असा हा टिफिन कॅन्सल होता होता वाचवला त्याला मी. एक टिफिन गडबडीमध्ये का कशामध्ये काय माहिती भरून दाखवताना विसरूनच गेले मी बहुतेक कॅमेरा चालू करायला आणि तो तसाच गेला. असो, आता आपण नाही का बीटाची छान अशी कोशिंबीर करणार आहोत. तर झालं काय माहिती आहे का, काकडी, गाजर, मुळा किंवा टोमॅटो म्हणा सगळं संपलं होतं आणि फक्त शिल्लक होतं ते बीट. मग आता जिमवाल्यांना सॅलड काय देऊ म्हणून मी म्हटलं चला बीटाचं कोशिंबीर बनवूया. मग त्यांना विचारलं की को बीटाची कोशिंबीर देऊ का, तर ते सुद्धा ठीक आहे बोलले. तर बीटाची छान सालं काढून घेतली, नंतर ते छान किसणीने किसून घेतलं, त्याच्यामध्ये दही घातलं आणि मीठ, चाट मसाला घालून मिक्स केलं. आता आपण तुपाचा तडका देतो इथं. तर थोडंसं मी अर्धा चमचाभर तूप घेतलेलं आहे, ते तडका पॅनमध्ये घालून त्याच्यामध्ये थोडीशी मोहरी, जिरं, मिरची आणि कढीपत्ता घातला. सगळं मस्त तडतडायला लागलं की बीट आणि दहीला त्याचा छान असा तडका द्यायचा. आता इथे एक टीप म्हणून सांगते तुम्हाला, दह्याला जेव्हा जेव्हा ज्या ज्या पदार्थाला तडका देताना तुम्ही तर त्या त्या पदार्थाला तडका देताना नाही का तूप वापरायचं, कारण दह्याला तुपाचा तडका खूप भारी लागतो आणि त्याचा स्मेल असतो ना एवढा मस्त येतो ना की काय विचारूच नका. तर तडका छान मिक्स करून घेतला, नंतर त्याच्यावरती थोडीशी साखर घातली, कोथिंबीर घातली, सगळं छान मिक्स करून घेतलं आणि बघू शकता आपली बीटची कोशिंबीर तयार आहे. बीट थोडंसं शिजवून घेतलं आणि मग त्याची कोशिंबीर केली तरीसुद्धा चालतंय. माझ्याकडे वेळच नव्हता शिजवायला, कारण मी भाजीवाल्यांची वाट बघून बघून थकले होते, म्हणून मग डायरेक्ट बीटाची कोशिंबीरच तयार करायला घेतली. तोपर्यंत जिमवाल्यांचा सुद्धा टिफिन आला होता, तर त्यांनासुद्धा छान टिफिन भरून दिला. डाळ भरली, चपात्या भरल्या, इथं आपली बीटाची जी कोशिंबीर आहे ती सुद्धा छान अशी भरली. आज जिमच्या टिफिनला चिकन बनवलं होतं, तर एकदम कमी मसाल्यांमध्ये त्यांना चिकन पाहिजे असतं, चिकन किंवा पनीर म्हणा. एकदम चिमूट चिमूटभर मसाले टाकत असते मी, एकदम थोडीशी ग्रेव्ही चमचा किंवा अर्धा चमचाभर, आणि त्याच्यामध्येच छान शिजवून घेते. शॉर्टमध्ये मी जिमवाल्यांच्या पनीरचा आणि चिकनचा सुद्धा व्हिडिओ टाकलेला आहे, तो नक्की बघू शकता. तर जिमवाल्यांचा टिफिन तयार आहे, चला तर मग आता सबस्क्राईब करा.